3 फूट तेवढं झालं. 3 फूट.
एक एक. या सर्वांनी लाईव्हला, पटापट या सर्वांनी लाईव्हला. साहेब बघ रे कसं दिसतंय. नाही, लाईव्ह कसं दिसतंय बघू. उजेड कर ना. हो. कोण आहे कमेंट करा लाईव्हला. कमेंट करा कोण कोण आहे लाईव्ह. कमेंट करा सर्वांनी. दोन जण आहेत लाईव्हला.
कमेंट करा कोण कोण आहे, या पटापट सर्वांनी. कमेंट करा कमेंट. जनार्दन जनार्दन कमेंट हाय. मीना कशी आहे, जेवली का? मीना कशी आहेस? हाय बीना, कशी आहे, जेवलीस का? मी अंजना. हो ताई जेवले, तुम्ही जेवलात का? कशात ताई तुम्ही, जेवलात का तुम्ही? या सर्वांनी लाईव्ह पटापट कमेंट करा सर्वांनी. अंजना ताई कशा आहात तुम्ही? मी मस्त. मस्तच राहायला पाहिजे. या सर्वांनी लाईव्हला कमेंट करा सर्वांनी पटापट, लाईक करा, सबस्क्राईब करा. अंजना ताई गेलात काय तुम्ही? हाय की. तुमचं जेवण झालं का अंजना ताई? कमेंट करा पटापट. हो, लाईव्हला ओळख सांगायची नसती म्हणून बोलते. मुलं वगैरे कशी आहेत ताई तुमची? तुझं झालं का जेवण? हो झालं ताई झालं. कोण आहे लाईव्हला? या सर्वांनी कमेंट करा.
एकदम मस्त. मस्तच असायला पाहिजे. मग कधी येताय बेलापूरला तुम्ही? कमेंट करा सर्वांनी, या पटापट लाईव्हला. हे आवाज नको करू. साहिल, इच्छा कुठे आहे? साहिल इथे झोपलाय, इच्छा छकुलीकडे आहे. छकुलीकडे इच्छा गेले, साहिल इथे आहे. चिऊ वगैरे कशी आहे? बरे आहे का? कुठे आहे चिऊ? बर, कमेंट करा लाईव्हला कोण आहे त्यांनी या फटाफट लाईव्हला. रूम कधी चेंज केला? 2 हप्ते झाले. 2 हप्ते झाले रूम चेंज करून. या ना. ती टीव्ही बघते चिऊ. अच्छा आहे, टीव्ही बघते चिऊ. बर, येणार आहे ना ती बेलापूरला? इच्छा बोलली चिऊ येणार आहे. या सर्वांनी लाईव्हला पटापट. कुठं गायब झाले सगळी काय माहिती. येऊ. ओके, या. लाईक करा, लाईक सबस्क्राईब करा. दोन जण आहेत लाईव्हला, कमेंट करा. अजून कोण आहे त्यांनी कमेंट करा पटापट, या लाईव्हला. नाही, गावी जायचे आहे म्हणून चेंज झालं चिऊचा.
गावी जायचं आहे म्हणून कॅन्सल झालं चिवचं. 2 दिवस तरी पाठवायचे ना ताई. कधी जाणार आहे गावी? कोणाही लाईव्ह कमेंट करा. अजून कोणतरी आलेलं आहे, कमेंट करा सर्वांनी, लाईक करा, सबस्क्राईब करा. 500 सबस्क्राईब झाले. माझ्या लाईव्हला आल्याबद्दल ताई धन्यवाद. दोन जण आहेत, एक एक जणच कमेंट करते. गावी कधी जाणार आहात तुम्ही? आज सर्वजण कुठं गायब झालेत काय माहीत. 24ला, ओके. आम्ही पण 2 दिवसासाठी जाणार आहे, पण अजून फिक्स नाही. तुम्ही कधी जाणार आहे गावी? अजून फिक्स नाही. जमलं तर जाणार आहे, नाहीतर नाही. कमेंट करा, कमेंट. कोण आहे अजून लाईव्हला? ओके. सर्वजण आज कुठे गेलेत? लाईव्हला दोनच जण आहेत, त्यातून एकच कमेंट करत आहे. या पटापट सर्वांनी लाईव्हला. कोण कोण आहे लाईव्हला? या पटापट सर्वांनी कमेंट करा. तीन जण आहेत, एक जणच कमेंट करत आहे, दोन जण नुसते बघतायत.
साई, एक कमेंट आले, वाच रे, मला समजेना. जे अंकलच्या मोबाईलवरून आले बघ, मोबाईल होते. कोण कोण आहे लाईव्हला? तुम्ही फिरायला गेलता काय? कोण कोण आहे लाईव्ह? या सर्वांनी पटापट कमेंट करा. काय रे?
फिरायला गेलतो.
कुठे फिरायला गेलता का सुट्टीमध्ये? कुठेच नाही गेलो आम्ही, घरीच आहे. ऍडमिशन वगैरे होतं ना, त्यामुळे कुठे जायला भेटलं नाही. रूमचं चाललेलं बघायचं वगैरे. कमेंट करा. 5 जण आहेत लाईव्हला, लाईक करा. आम्ही नाही गेलो कुठे फिरायला. ओके, या पटापट सर्वांनी. मी लाईव्ह अर्धा तासच आहे, बंद करणार आहे आता लाईव्ह. बघ, कचरा आला असेल. काय कमेंट करा. चालेल, बाय. आमचा झोपायचा टाइम झाला आहे. ओके ताई, झोपा झोपा. लाईव्हला येत जावा माझ्या नेहमी. लाईक करून झोपा, लाईक डन करून झोपा. Bye bye bye. हो, बाकीचे कुठं गेले त्याच काय माहिती. होय? दिसताय तुम्ही.
काय?
सांग रे जरा.
काय झालं?
जीपे.
कुठं?
मेसेज.
बाबू.
मेसेज. तो काय दिसतंय? कामावरून आले तसं दिसतंय. कमेंट करा, कमेंट. हे बघा, तर ती नका काढू. कोण कोण आहे या पटापट सर्वांनी. अर्धा तासच मी लाईव्ह आहे. लाईव्ह बंद करणार आहे मी आता. दोन जण आहेत, दोन लाईव्हला. कोण आहे कमेंट करा. या सर्वांनी लाईव्हला गप्पा मारायला. मला उशीर झालेला आहे. माझी 2ची लाईव्ह आहे, पण आज उशीर झालेला आहे. 2:45ला मी लाईव्ह आलेले आहे. रात्री 7च्या नंतर लाईव्ह येणार आहे मी. कमेंट करा, कमेंट. दोन जण आहेत पण काय बोलत नाही. ते बघू रे.
एक कोपरा धरून बसायचं.
कमेंट करा, कोण आहे लाईव्ह.
आहे काकी मी चिऊ. बोल ना, बोल चिऊ. आज कोणच नाही लाईव्हला, बघ ना, माझ्या एकटीच आहेस तू. कसे आहात? मी मस्त, तू कशी आहेस? लाईव्हला भरपूर जण असतात, आज तू एकटीच आहेस. आज कोण नाही आलं लाईव्हला. तू कशी आहेस? मी पण मस्त. इच्छा गेले तिकडं ते तिकडं. कोण कोण आहे लाईव्हला कमेंट करा. या सर्वांनी लाईव्हला गप्पा मारायला. बर. हे बघा, दाखवते. मी आता लाईव्ह बंद करत आहे. तिथं मोकळं झालं. कोण कोण आहे कमेंट करा सर्वांनी लाईव्हला.
मी आता लाईव्ह बंद करते. संध्याकाळी 7 वाजता भेटू, रात्री 7 वाजता भेटू. Bye bye.